दोन हजार एकोणीस पर्यंत छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला अभेद्य होता, पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत याला खिंडार पडलं आणि इम्तियाज जलील हे खासदार झाले. अर्थात कट्टर हिंदू विचारसरणीच्या किंवा शिवसेनेच्या समर्थकांना ही गोष्ट साहजिकच पचनी पडणारी नव्हती. पण मतांच्या विभाजनीमुळे जे झालं ते पुन्हा एकदा दोन हजार चोवीस मध्ये होऊ नये यासाठी सर्व स्तरावरून प्रयत्न केले जात होते. पण शेवटी जे व्हायचं होतं तेच पुन्हा एकदा व्हायला लागलंय अशी एक चर्चा शिवसेनेच्या समर्थकांमध्ये सुरू झाली. कारण शिवसेनेत फूट पडल्यानंतर इथलं समीकरण कसं असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. कारण भारतीय जनता पक्षाला ही जागा पाहिजे होती, पण अर्थात एकनाथ शिंदे यांनी दबाव कायम ठेवला आणि Sandipan Bhumre यांना तिकीट मिळालं. पण आता या सगळ्या घडामोडीमध्ये मतांची विभाजनी कशी होते, कोण कशी हवा करतंय, कुणाचा प्रचार कोणत्या दिशेला चाललाय, त्या सगळ्यांचा आढावा आहे हा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. मुळात ठाकरे गटाकडून अंबादास दानवे हे इच्छुक होते. अर्थात विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी निर्माण केलेले वलय प्रभावी ठरतंय. जिल्ह्यांमध्ये त्यांचे स्थानिक पातळीवरील संघटन अतिशय मजबूत आहे. अशा परिस्थितीत त्यांना संधी देणं हे नुकसानदायी नव्हतं. पण ज्येष्ठ नेते, निष्ठावंत नेते आणि कदाचित शेवटची निवडणूक लढवणारे नेते म्हणून chandrakant khaire यांना संधी देण्यात आली. आता महाविकास आघाडीने आणि त्यातल्या त्यात उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षाचे उमेदवार लवकर जाहीर केल्यामुळे उमेदवारांना प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळाला. त्याच्या उलट महायुतीमध्ये घडलं, एकदम कमी वेळ या उमेदवाराला प्रचारासाठी मिळतोय. पण जेव्हा भुमरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हाचे जे चित्र होते, त्यांच्या नावाची जितकी चर्चा होती त्याच्यापेक्षा आजच्या घडीला दुप्पट चर्चा असल्याचं बोलल्या जात आहे. पण यामध्ये अपक्ष उमेदवार असतील, त्यातल्या त्यात वंचित आणि एम I am वेगळे लढत आहेत, त्यातही दोघांनीही मुस्लिम उमेदवार दिलेत, म्हणजेच इथे मुस्लिमांची मते विभाजित होणार आहेत. बँकेच्या ठेवीदारांसाठी रस्त्यावर उतरणारे जलील यांनी एक मोठी पकड तयार केली असली तरी मत करताना त्याचा किती लाभ होईल यात शंका दिसते. त्यांच्या काही सकारात्मक बाजू असल्या तरी त्यांचं मत अर्थात वंचित घेणार असल्यानं निवडून येण्याचे चान्सेस कमी दिसत आहेत. राहिला महायुतीचा प्रश्न, तर महायुतीमध्ये भाजपाला ही सीट पाहिजे होती, अर्थात भाजपाला ती मिळाली नाही, त्यामुळे ते ग्राउंडवरून किती मदत करतील याबद्दलही शंका व्यक्त केली जाते. अर्थात जर इथून महायुतीचा उमेदवार पडला तर आगामी काळात शिंदे गट या जागेवर दावा करणार नाही आणि ही जागा भारतीय जनता पक्षाला दिली जाईल असंही यामागे गणित असू शकतं अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, नेते असतील, सोबतच अंबादास दानवे यांचे संघटन असेल आणि जिल्ह्यात काँग्रेसची फारशी हवा नसली तरी त्यांचा जो पारंपरिक मतदार आहे तो मागे असल्याने चंद्रकांत खैरे यांचा प्रभाव बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. सोबतच निष्ठावंत म्हणून त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक झालाय. अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना भुमरे यांच्यापेक्षा दुप्पट कालावधी प्रचारासाठी मिळालाय, त्याचाही फायदा त्यांना होताना दिसतोय. धार्मिक बाबतीत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यक्रमात त्यांची हजेरी असते, त्यामुळे नक्कीच त्यांच्या मतदानात भर पडू शकते. म्हणजे एकूण समीकरण जर पाहिलं तर कुठेतरी चंद्रकांत खैरे यांचाच विजय होईल अशी चर्चा आहे. आता अर्थात हा सगळा तर्क असला तरी ऐनवेळी निवडणुकीत मतदानाच्या दिवशी काय होईल हे पुढे कुणीही स्पष्ट सांगू शकत नाही. पण तरी आपल्या मते या मतदारसंघात कोण बाजी मारू शकतं आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.